यशवंत इंग्लिश मीडियम स्कूल संस्थेच्या उत्कर्षासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार आमदार प्रवीण दरेकर. पोलादपूरसारख्या दुर्गम डोंगराळ भागात शिक्षणाची गरज ओळखून इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करून सिद्धगिरी शैक्षणिक संस्थेने यशवंत इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना 15 वर्षापूर्वी संस्थेचे संस्थापक डॉक्टर गणपत यशवंत मोरे यांनी लावलेले रोपटे त्याचे आज वटवृक्षात रूपांतर होऊन या शाळेतून महाराष्ट्रासह इतर राज्य आणि बाहेरच्या देशातही येथील गुणवत्तेच्या यशस्वी वाटचालीवर विद्यार्थ्यांनी आपले करिअर केले आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे कुमार पार्थ मनोज भागवत हा अमेरिकेसारख्या राष्ट्रात सिव्हिल इंजिनियरची पदवी प्राप्त करीत आहे. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे, असे सांगत या संस्थेच्या उत्कर्षासाठी आवश्यक ती मदत करण्यास मी कटिबद्ध असल्याचे आश्वासन आमदार तथा मुंबई जिल्हा बँकेचे चेअरमन प्रवीण भाऊ दरेकर यांनी संस्थेच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमाप्रसंगी बोलताना दिले आहे. तर पुणे येथील वोडाफोन कंपनीचे जनरल मॅनेजर पराग बिडकर यांनी मनोगत व्यक्त करताना स्नेहसंमेलनातून विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळतो असे गौरवोद्गार काढत विद्यार्थ्यांच्या अंगी असणारे कौशल्य पाहून मी भारावलो असल्याचे सांगितले. कुमार पार्थ भागवत यांच्यासारखे विद्याविभूषित विद्यार्थी या विद्यालयातून घडले तर ही खरोखरच अभिमानास्पद गोष्ट असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. सिव्हिल इंजिनियर पार्थ भागवत यांनी या शाळेतून सुरू झालेला प्रवास अभिमानाने सांगताना प्रथम शाळेचे ऋण व्यक्त करून मी पहिल्या बॅचचा विद्यार्थी असलो तरी माझ्या आयुष्याची सुरुवात याच शाळेतून झाली. मला या शाळेने भरभरून सर्व काही दिले तरी ही गोष्ट न विसरता येण्यासारखी आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी आपण प्रत्येक विद्यार्थ्याने गुरुजनांनी दिलेली शिदोरी, या शिदोरीचा आपण सर्वांनी सदुपयोग करून आपल्या शाळेचे, आईवडिलांचे आणि आपल्या तालुक्याचे नाव साता समुद्रापार नेण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, असे आवाहन करत उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असे मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, महाड तालुका अध्यक्ष जयवंत दळवी, पोलादपूर तालुका अध्यक्ष प्रसन्न पालांडे, पोलादपूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सोनाली गायकवाड, नगरसेविका अंकिता निकम, युवा मोर्चाचे अध्यक्ष महेश निकम, गटशिक्षणाधिकारी सुभाष साळुंके, नामदेव शिंदे, केंद्रप्रमुख शिवाजी महाडिक, संस्थेचे अध्यक्ष सुरेश दरेकर, सेक्रेटरी निरंजन मोरे, मुख्याध्यापिका प्राथमिक सौ सिद्धी मोरे, मुख्याध्यापिका माध्यमिक सौ स्वाती भागवत, संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महामुंबईसह धनराज गोपाळ, पोलादपूर.